सिंधुदुर्ग जिल्हा बँक ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरली आहे अडतीस वर्षामध्ये बँकेकडे असलेल्या दोन हजार दोनशे साठ कोटी ठेवींमध्ये गेल्या सव्वा दोन वर्षात सातशे चाळीस कोटी ठेवींची ऐतिहासिक वॅड बँकेनं केली आहे तीन हजार कोटी ठेवींचा टप्पा पार केला आहे या बँकेच्या संचालक मंडळानं केलेलं काम अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घेतलेली मेहनत वरिष्ठांनी दाखवलेला विश्वास यामुळेच ही बँक प्रगतीच्या शिखरावर आहे या वर्षात महिलांसाठी नाविन्यपूर्ण कर्ज योजना आणणं आणि मार्च दोन हजार कोटीवर नेण्याचा निर्धार असल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी पत्रकार परिषदेत दिली भाजपा नेते केंद्रीय मंत्री नारायण राणे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण बँकेचे तज्ज्ञ संचालक आमदार नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली बँकेच्या संचालक मंडळानं केलेल्या कामामुळे गेल्या के सव्वा दोन वर्षात कर्ज व्यवहार बँकेची उलाढाल बँकेचा नफा या सर्वच व्यवहारामध्ये ही जिल्हा बँक राज्यात अग्रणी राहिली आहे सहकार क्षेत्रामधील राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामधील जिल्हा बँकांमध्ये राज्यात क्रमांकात सिंधुदुर्ग जिल्हा बँक आहे आणि या प्रगतीमध्ये जिल्ह्यातील ग्राहकांचा आणि नागरिकांचा मोठा वाटा आहे मनीष या पत्रकार परिषदेवेळी जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब डोईफोडे जिल्हा मजूर फेडरेशन अध्यक्ष तथा संचालक विठ्ठल देसाई श्रीम प्रज्ञा ढवण विक्टर डांटस महेश सारंग विद्याधर परब उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद गावडे आदी उपस्थित होते पाहूयात यावेळी नेमकं काय म्हटलंय मनीष या सगळ्यांचे या निमित्ताने आम्ही आभार मानण्यासाठी समोर आलेलो आहोत कारण बँकेने तीन हजार कोटींचा ठेवीचा टप्पा हा कालच्या आठवड्यामध्ये गाठलेला आहे खरं म्हणजे अडतीस वर्षात तेवीस दोन हजार दोनशे कोटी रुपयापर्यंतच्या ठेवी जमा झाल्या परंतु दोन वर्षाच्या कालावधीत सातशे चाळीस कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेच्या ठेवी या बँकेच्या खात्यात जमा झाल्या आणि त्यामुळे आपण तीन हजार कोटीचा ठेवींचा टप्पा गाठू शकलो आणि त्याचबरोबर बँकेच्या भागभांडवलामध्ये सुद्धा जवळपास पाच कोटी रुपयांची वाढ होऊन आपण आज रोजी बँकेचं सुद्धा पन्नास कोटी रुपयांवर येऊन गेलेलो आहोत आणि त्यामुळे सभासद संस्थांनी संस्थांनीसुद्धा भागभांडवल वाढवण्यासाठी खूप मोठी मोलाची मदत केलेली आहे बँकेच्या सगळ्याच ग्राहकांनी आमच्यावर जो दाखवलेला विश्वास आहे तो विश्वास सार्थकी लावण्याची खऱ्या अर्थाने जबाबदारी पुढच्या काळची सगळ्यांची आहे कारण या जिल्ह्यामध्ये मोठी संस्था नसताना सुद्धा ठेवींच वाढलेलं मागच्या दोन वर्षातलं प्रमाण हे महाराष्ट्रातल्या पहिल्या तीन बँकांच्या यादीमधला आहे आणि हा मान फक्त जिल्हावासियांच्या सहकार्यामुळेच आम्हाला मिळू शकला आहे त्यासाठी आम्ही जिल्हावासियांचे खऱ्या अर्थाने ऋणी आहोत बँकेच्या नियमित सेवांच्या पलीकडे जाऊ सातत्याने नाविन्यपूर्ण सेवा सुविधा ग्राहकांना देण्याचा जो प्रयत्न आमचा चाललेला आहे त्याचा चांगला परिणाम म्हणून ठेवींमधली वाढ असेल भागभांडवलामधली वाढ असेल आणि एकूण व्यवसायामध्ये सुद्धा होत असलेली मोठ्या प्रमाणातली वाढ असेल हे चांगले परिणाम या सगळ्यातनं आपल्याला पाहायला मिळत आहे व्यवसाय वाढीमध्ये सुद्धा या संचालक मंडळाच्या कारकिर्दीत आत्तापर्यंत जवळपास बाराशे ऐंशी कोटी रुपयांची व्यवसायातली वाढ या ठिकाणी नोंदवली गेलेली आहे या वाढीचं प्रमाण हे सुद्धा आत्तापर्यंतच्या इतिहासातलं सगळ्यात जास्त प्रमाण आहे